त्यांनी काय विकास केला? दवाखान्याची बिल्डिंग उभी झाली, त्याच्यासाठी पैसे नाही आहे. पाणी पुरवठ्यासाठी पैसे नाही आहे, शाळांना पैसे नाही आहे, रस्त्यांना पैसे नाही आहे. समस्या लोकांच्या एवढ्या साऱ्या आहेत आणि या लोकांचे 6-6, 7-7, 10-10 कोटीचे सुशोभित ऑफिसेस या लोकांनी स्वतःचे बनवले आहेत. स्वतःला स्वयंघोषित मुख्यमंत्री स्वतःला म्हणवतात, पण स्वतःच्या स्थानिक शहरामध्ये, स्वतःच्या स्थानिक तालुक्यामध्ये नागरिक जर एक सामान्य आपल्या 50-50, 25-25 वर्षापासून आपल्या स्वतःच्या घरासाठी जर वंचित राहत असतील, तर याच्यासारखं आम्हाला वाटलं होतं की या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी बंडखोऱ्या झाल्या आणि पक्ष आमची समोर नगर परिषदांच्या निवडणुका आहेत, त्याच्यामुळे पक्ष दखल घेईल आणि आम्हाला परत पक्षामध्ये घेण्याचं केलं जाईल, त्याची आम्ही वाट पाहत. पण इथले काही धूर्त स्थानिक, ज्यांच्याकडे पक्षांनी मोठी जबाबदारी दिली भारतीय जनता पार्टीची, त्यांना मुळातच आमचं नेतृत्व किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांना इथं हवे नव्हते. इथली भाजपची स्थिती फार खराब आहे. भाजपकडे उभा राहायला कॅन्डिडेट नाहीत बऱ्याचशा प्रभागामध्ये, अशी स्थिती आहे. कारण का जेव्हापासनं आमचा ग्रुप सगळा या शिवसेना शिंदे गटामध्ये आला, तेव्हापासून भाजपची स्थिती फार बिकट आहे. आजही तुम्ही जेवढे बोर्ड पूर्ण विधानसभेच्या आताही तुम्ही भ्रमंती करा, तिथं तुम्हाला भूमिपूजनाचे बोर्ड आजही बाळाभाऊंचेच दिसतील. आजही मोजून टाका, नानाभाऊ पटोले 10 वर्ष आमदार, बाळाभाऊ काशीवार 5 वर्ष आमदार. तुम्ही आजही विधानसभेत जा आणि तिथले भूमिपूजनाचे बोर्ड मोजा, तिथले सगळ्यात जास्त बोर्ड हे तुम्हाला बाळाभाऊंचे दिसतील. म्हणजे बाळाभाऊंनी जे रस्ते बनवले, यांनी तर काहीच बनवलं नाही, पण बाळाभाऊंनी बनवलेल्या रस्त्यावर साध्या गड्डा बुजवण्याचं सुद्धा काम यांनी केलं नाही.
नमस्कार, मी संघर्ष. आपण Zakkas Marathi पाहत आहात आणि झकास मराठीवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यांनीच लागणार आहेत. आपण सध्या भंडारा जिल्ह्यामध्ये आहोत आणि भंडारा जिल्ह्यातील साकोलीमध्ये आहोत. साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार महाराष्ट्राचे माजी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole आहेत. साकोली नगर परिषद नेमकी कोणत्या मुद्द्यांवर ह्या वर्षीची निवडणूक होणार आहे, साकोलीच्या विकासाची सध्या काय स्थिती आहे, कारण ह्या विधानसभाच्या निवडणुकीला महाराष्ट्र प्रदेशाचे तत्कालीन काँग्रेसचे अध्यक्ष Nana Patole फक्त 248 मतांनी त्यांचा विजय झाला. आता नेमकं ह्या सर्व घटनाक्रमानंतर ही निवडणूक किती मुख्य आहे, नेमकं कोणत्या मुद्द्यांवर होणार आहे, कारण ह्या ठिकाणी भाजपचे जे माजी आमदार होते बाळा काशीवार, ते सर्व लोक डॉक्टर सोमदत्त करंजेकर जे अपक्ष असलेले उमेदवार आहेत त्यांच्याकडे झाले आणि आता त्यांच्यामधूनच काही त्यांच्यासोबत असणारे इथले स्थानीय काही नेते आहेत त्यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. भंडारा विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर आणि शिवसेनेचे विदर्भाचे उपनेते नरेंद्र भोंडेकर यांच्या मार्गदर्शनामध्ये त्यांनी हा प्रवेश केला आणि कुठेतरी आता साकोली नगर परिषदेची तयारी शिंदे गटाकडून शिवसेनेकडून सुरू झाली आहे अशा चर्चा आहेत. आमच्यासोबत आज चर्चा करण्याकरिता साकोलीचे शिवसेनेचे तालुका प्रमुख राधेभाऊ आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. नेमकं कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक होईल आणि नेमकं काय त्यांच्या ह्या नगर परिषदेकडे त्या विजन आहे, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. भाऊ, काय सांगाल, आपण शिवसेनेमध्ये प्रवेश घेतले, आपण ह्या विधानसभेला अपक्ष असलेले डॉक्टर सोमदत्त करंजेकर यांच्याकडे आपण होते. आपण मूळचे भाजप आणि भाजपचे आपण अनेक वर्षापासून कामं केला, नंतर का बरं भाजपच्या एका कार्यकर्त्याला शिवसेनेमध्ये जावं लागलं?
सर्वप्रथम सगळ्यांना जय महाराष्ट्र. मी राधेश्याम मुंगमोळे. गेल्या 15 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये एक सामान्य कार्यकर्त्यापासून एक जिल्हा पदाधिकारी पदापर्यंत मी काम केलं. सन्माननीय या भागाचे माजी आमदार बाळाभाऊ काशीवार यांच्यासोबत 5 वर्ष मला काम करण्याचा सुद्धा योग आला आणि हे करत असताना साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीला त्यांच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन त्यांना न्याय देण्याच्या, त्यांच्यासोबत काम करण्याचा आणि पक्ष मोठा करण्याचं काम आम्ही इथं केलं. त्यानंतर नगरपरिषदा आल्या, साकोली नगरपंचायत झाली सर्वप्रथम आणि त्याच्यामध्ये सेंदूरवाफा हे मोठं गाव मर्ज करणं हे एवढं साधी गोष्ट नव्हती. त्याच्यामुळे तिथल्या स्थानिक जनतेला, सेंदूरवाप्याच्या जनतेला विश्वासात घेऊन आम्ही नगरपंचायत साकोलीमध्ये सेंदूरवाफा ग्रामपंचायत मर्ज केली आणि त्यावेळेस साकोली नगर परिषद उदयास आली आणि त्यावेळेस सन्माननीय बाळाभाऊ काशीवार यांच्या नेतृत्वात आम्ही पूर्ण नगर परिषद इथं निवडून आणली आणि खऱ्या अर्थानं साकोली सेंदूरवाप्याला विकासाची नवी दिशा देण्याचं काम सन्माननीय बाळाभाऊंच्या हस्ते झालं. त्यानंतर करत असताना बाळाभाऊ विधानसभेच्या 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांनी पक्षाकडे तिकीट मागितली, पण पक्षाने त्यांना तिकीट दिली नाही. त्याच्यानंतर आम्ही पक्षांनी ज्या उमेदवाराला तिकीट दिले त्यांचं प्रामाणिक काम केलं आणि याच्यानंतर आता परत 24ला आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही सगळं विधानसभा पिंजून काढली आणि सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती की यावेळेस बाळाभाऊंना तिकीट मिळणार.
24ला.
त्याच्यानंतर आम्ही पक्षाकडे ही मागणी केली की बाळाभाऊला जरी तिकीट नाही मिळाली पण आपल्या विधानसभा क्षेत्रातील तीनही तालुक्यातील एका सामान्य भारतीय जनता पार्टीच्या प्रामाणिक कार्यकर्त्याला तिकीट मिळायला हवी होती, जेणेकरून 5 वर्ष जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आपल्या विकासाच्या कामांपासून असतील, त्यांचे स्थानिक मुद्दे असतील, जे त्यांचे कामं होऊ शकले नाही काँग्रेसच्या आमदार असल्यामुळे, आणि ते परत बाळाभाऊंच्या काळातले जे सुवर्ण दिवस जे होते ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला मिळायला पाहिजे म्हणून आम्ही परत पक्षाकडे मागणी केली. पण ऐन वेळेवर पक्षाने राष्ट्रवादीच्या आयात उमेदवाराला उमेदवारी दिली आणि त्यामुळे सर्व माझ्यासह असंख्य भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते दुखावले गेले आणि आम्ही सन्माननीय सोमदत्त भाऊ करंजेकर यांचा अपक्ष उमेदवाराचा प्रचार आम्ही केला. आम्ही प्रामाणिकपणे प्रचार केला. आम्हाला या विधानसभेमुळे जवळपास 19,000 मताधिक्य मिळालं. ते आमची सगळ्या कार्यकर्त्यांची मेहनत होती. आणि त्याच्यानंतर आम्ही परत निवडणुका संपल्या, आम्ही होतो शांत बसलो होतो घरी. आम्हाला वाटलं होतं की या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी बंडखोऱ्या झाल्या आणि पक्ष आमची समोर नगर परिषदांच्या निवडणुका आहेत, त्याच्यामुळेच पक्ष दखल घेईल आणि आम्हाला परत पक्षामध्ये घेण्याचं केलं जाईल, त्याची आम्ही वाट पाहत होतो. पण इथले काही धूर्त स्थानिक ज्यांच्याकडे पक्षांनी मोठी जबाबदारी दिली भारतीय जनता पार्टीची, त्यांना मुळातच आमचं नेतृत्व किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांना इथं हवे नव्हते. त्याच्यामुळे त्यांनी तो घाट घालून आम्हाला कुठंच पक्षात घेण्याचा कुठलाही त्यांनी विचार केला नाही किंवा अशी वेळ येऊ दिली नाही. त्याच्यामुळे समोर नगर परिषदेच्या निवडणुका होत्या, आमच्या माध्यमातून असंख्य कार्यकर्ते आहेत, त्यांना न्याय देण्याची वेळ होती. पण आम्ही जेव्हापासून या राजकारणात आलो, या समाजकारणात आलो, तेव्हापासून आमचं उद्दिष्ट एकच होतं की आम्ही हिंदू आहे आणि आमचा भगवा ही आमची शान आहे आणि आम्ही शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही भगव्यासाठीच काम करणार.
म्हणून शिंदे
म्हणून आम्ही पाहिलं सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब ज्यांचं नेतृत्व महाराष्ट्रात एवढं मोठं नेतृत्व आहे, गोरगरिबांसाठी असेल, लाडक्या बहिणींसाठी असेल, त्यांनी जे निर्णय घेतले त्याचाच एक भाग म्हणून आज मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या महाराष्ट्रामध्ये महायुतीला मोठं मताधिक्य मिळालं आणि मॅन्डेट मिळालं. हा त्यांच्याच नेतृत्वाचा ध्यास घेऊन आणि सन्माननीय आमच्या भंडारा विधानसभा क्षेत्राचे शिवसेनेचे आमचे उपनेते सन्माननीय नरेंद्र भोंडेकर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही पूर्ण साकोली, लाखनी आणि लाखांदूर येथील पूर्ण जे आमची टीम होती ते सर्व टीम आम्ही शिंदे गटामध्ये प्रवेश केला.
काय भाजपची काय स्थिती आहे मग साकोली विधानसभेत, ह्या साकोलीत नगर परिषदेत?
नगर परिषदेमध्ये आजची स्थिती अशी आहे, लोकांना चेंज हवं आहे आणि आम्ही ज्या पद्धतीने एवढ्या वर्षापासून इथं काम करतो ग्रामीण भागा, आपल्या या भागात साकोलीत सेंदूर वाप्यामध्ये आज काही लोक निवडणुका आहेत म्हणून आपले बॅनर पोस्टर्स दाखवत आहेत, बाकीच्या गोष्टी करत आहेत, खूप ठिकाणी कार्यक्रमांना भेटीगाठी देत आहेत. पण आमचा यामागचा उद्देश हा एक आणि समर्पक असा उद्देश आहे की आम्ही एवढं वर्ष या भागामध्ये काम करतोय, लोकांच्या सुखदुःखामध्ये काम करतोय, त्याच्यामुळे इथले स्थानिक जे पण जनता आहे, ज्या ज्या तारखेपासून आम्ही शिंदे गटामध्ये शिवसेनेत प्रवेश केला तेव्हापासून इथली स्थानिक सर्व जनता आमच्यासोबत आहेत आणि भाजपचे जे पूर्ण कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत. आज घडीला तुमच्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे की इथली भाजपची स्थिती फार खराब आहे. भाजपकडे उभा राहायला कॅन्डिडेट नाहीत बऱ्याचशा प्रभागामध्ये, अशी स्थिती आहे. कारण का जेव्हापासनं आमचा ग्रुप सगळा या शिवसेना शिंदे गटामध्ये आला तेव्हापासून भाजपची स्थिती फार बिकट आहे.
कोणत्या मुद्द्यांवर ह्या वर्षी जी नगर परिषदेची निवडणूक होईल, काय समस्या इथल्या लोकांना आहेत आणि आपण त्याचे निराकरण कसे करणार?
समस्या भाऊ खूप आवासून आहेत, कारण की 5 वर्षच स्थानिक जे प्रशासन होते त्यांना काम करायची संधी मिळाली, त्याच्यानंतर मग त्यांचा कार्यकाळ संपला आणि प्रशासक लागला.
त्यावेळेस जी सुरुवात बाळाभाऊंच्या माध्यमातून त्यांनी सुरू करून दिली होती स्थानिक आपल्या साकोली शहरात आणि सेंदुरवाप्यामध्ये, तिथे स्थानिकमध्ये आज आरोग्याची समस्या आवासून आहे. 65 कोटीचा हॉस्पिटल ज्याची सुरुवात, ज्याचा पूर्ण प्रोजेक्ट बाळाभाऊंच्या काळात तयार झाला होता. मग सन्माननीय नानाभाऊ पटोले आमदार झाले, त्यांच्या काळात त्या कामाची सुरुवात झाली, पण त्यांचा पूर्ण कार्यकाळ 5 वर्षाचा जाऊन दुसरा कार्यकाळाची आता वर्षं उलटत आहेत, पर ती दवाखान्याची इमारत उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा आहे साकोलीला, ती इमारत जैसे थे आहे. आम्ही आत्ता जवळपास 15-20 दिवसाच्या पहिले अधिवेशन संपल्यानंतर आमचे शिवसेनेचे आरोग्यमंत्री सन्माननीय प्रकाशजी आबिटकर साहेब यांना त्या आशयाचं निवेदन आम्ही दिलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की येणाऱ्या काळामध्ये आमच्या दवाखान्याच्या इमारतीसाठी ते बजेटरी प्रोव्हिजन करून काम जो संथगतीने सुरू आहे त्याचं देयकं देऊन ते काम सुरू करणार आहेत. त्याच्यानंतर इथे पाणी पुरवठ्याची 25 कोटीची इमारत ज्यावेळेस बाळाभाऊ आमदार होते आणि इथं जे आपलं सरकार होतं त्यावेळेस मंजूर झाली होती. पण आज घडीला भाऊ तुम्हाला सांगतो, 7 ते 8 वर्ष झाले, पण ती पाणी पुरवठ्याची योजनेचं काम त्याला कुठंच नानाभाऊंनी त्याचा पाठपुरावा केला नाही आणि एकदम संथ गतीनं असं त्याचं काम सुरू आहे. म्हणजे असं मला तर वाटत नाही की ते अधिक 2-3 वर्ष योजना सुरू होईल. रस्त्यांची अवस्था आहे, स्वच्छतेची अवस्था आहे. त्याच्यानंतर ज्या जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत, आजही घडीला आपली साकोली नगर परिषद होऊन आज साकोली सेंदूरवाफा नगर परिषद होऊन 8-10 वर्ष होत आहेत आणि आज घडीला ज्या पद्धतीनं ज्या ग्रामीण भागातील ज्या पद्धतीच्या शाळा असतात त्याच पद्धतीची शाळाची अवस्था आजही आहे. शाळांच्या शाळा खोल्या मोडकळीस आहेत, आजही काही शाळा गळत आहेत. तर त्यांना ह्या 8 वर्षामध्ये त्या शाळा सगळ्या जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या नगर परिषदेला हँडओव्हर करायसाठी जी पद्धत असते प्रचलित त्याचा पाठपुरावा करायला हवा होता, जेणेकरून जर ते नगरविकासच्या अखत्यारीत आलं असतं त्या शाळा नगरपरिषदेच्या झाल्या असत्या, त्यांच्या बिल्डिंगची असेल, त्यांच्या स्टॉपची असेल, मुलांना शिक्षणाची चांगली सोय सुविधा ही झाली असती. आज घडीला भाऊ तुम्हाला सांगतो, एवढा मोठा साकोली सेंदूरवाफा नगर आहे, या नगरामध्ये कित्येक सुशिक्षित बेरोजगार आहेत, पण या बेरोजगारांना त्यांच्या समोरच्या भविष्यासाठी त्यांना पुण्या मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये आपण कोणत्या पद्धतीच्या नोकरीधंद्यासाठी आपण त्यांना स्किल देऊ शकतो. त्याच्यानंतर जे सुशिक्षित बेरोजगार जे उच्चशिक्षित मुलं आहेत त्यांना एक चांगल्या पद्धतीची एक चांगल्या वायफाय, चांगलं सुशोभित त्या पद्धतीचे एखादं वाचनालयाची स्पेस उभी करू शकतायत, ते होण्याची हे आहे.
कोवर्किंग स्पेस,
सगळं प्रायव्हेटीकरण सुरू आहे. आज आमच्या साकोली आणि सेंदुरवाफा मिळून जे ग्रामीणचा जो काही भाग आहे, आता जिथं तत्कालीन काही नगरसेवक माजी होते किंवा जे हुशार लोक जे स्वतः राहतात तिथल्याच भागाचा काही भागाचा आता डेव्हलपमेंट सुरू आहे, कारण की प्रशासक आहे, प्रशासक असल्यामुळे त्यांना असं आहे की त्यांना जे बी वरच्या नेत्यांकडून जे काही फंड्स आले आणि त्यांना जिथं फायदा आहे त्याच पद्धतीचं ते तिथं करतात. पण लोकांना ज्या गोष्टीची आवश्यकता आहे त्या गोष्टीसाठी आजपर्यंत इथं आज 7-8 वर्षापासून कुठलंही काम झालं नाही.
तुम्ही मगासपासून सातत्याने बाळाभाऊ काशीवार यांचे नाव घेऊन तुम्ही विविध विकास कामे या ठिकाणी दर्शवत आहात. मात्र ह्या विधानसभा क्षेत्रात अनेक वर्षांपासून नानाभाऊ पटोले हे भंडारा गोंदिया क्षेत्राचे खासदारही होते आणि अनेक वर्षांपासून ते ह्या ठिकाणी आमदार आहेत. पण त्यांच्या कार्यकाळाविषयी काय सांगाल? त्यांच्या कार्यकाळात कोणती मोठी कामं काय
त्यांच्या कार्यकाळात कुठलीच कामं नाही भाऊ. ते फक्त गोड बोलून आणि जातीच्या भरोश्यावर इथं आमदार बनत आहेत वारंवार आणि ते कुठंतरी एक लोकशाहीला काळीमा फासण्याचंच काम आहे असं आपण म्हणू शकतो, कारण की खऱ्या अर्थानं ज्या सभागृहात एक कायदा बनतो आणि त्या कायद्याचा 30 कोटी या महाराष्ट्रातील जनतेला त्याचा फायदा होतो आणि तिथं कायदे बनतात आणि त्यांचे इम्प्लिमेंटेशन ग्राउंडला होतं. पण आज ते एवढे उच्च त्यांनी पदं भोगले, महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष होते, पण या पूर्ण कार्यकाळात त्यांनी स्वतःचं होम ग्राउंड साकोली सेंदुरवाफा असेल किंवा तालुका असेल या ठिकाणी त्यांना एखादी कंपनी आणायचं, एखादा कृषी महाविद्यालयासाठी त्यांनी खूप उहापोह केला. कुठंच कृषी महाविद्यालय झालं नाही, तिची जागा अलॉटमेंट झाली नाही, काही नाही, दवाखाना आहे, बिल्डिंगसाठी पैसे नाही, रोड रस्ते नाले. 5 वर्ष तुम्ही बाळाभाऊचा उल्लेख केला तर मी छाती ठोकपणे सांगू शकतो, आजही तुम्ही जेवढे बोर्ड पूर्ण विधानसभेच्या आताही तुम्ही भ्रमंती करा, तिथं तुम्हाला भूमिपूजनाचे बोर्ड आजही बाळाभाऊंचेच दिसतील. आजही मोजून टाका, नानाभाऊ पटोले 10 वर्ष आमदार, बाळाभाऊ काशीवार 5 वर्ष आमदार. तुम्ही आजही विधानसभेत जा आणि तिथले भूमिपूजनाचे बोर्ड मोजा, तिथले सगळ्यात जास्त बोर्ड हे तुम्हाला बाळाभाऊंचे दिसतील. म्हणजे बाळाभाऊंनी जे रस्ते बनवले यांनी तर काहीच बनवलं नाही, पण बाळाभाऊंनी बनवलेल्या रस्त्यावर साध्या गड्डा बुजवण्याचं सुद्धा काम यांनी केलं नाही. भाऊ तुम्हाला सांगतो, आज साकोली सेंदुरवाफा ज्या नगर परिषदेमध्ये आम्ही काम करतो आणि आम्ही समोरच्या काळात जिथं काम करणार आहे, आज तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये बराचसा भाग हा झुडपी जंगलमध्ये गेल्या 50 वर्षापासून इथले स्थानिक लोक आपले घरं बनवून आहेत, पण त्यांना हक्काचं त्यांचं सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या स्वप्नातलं जे प्रधानमंत्री आवास योजनेचा जो लाभ आहे तो लाभ मिळण्यासाठी ते लोक कित्येक वर्षापासून वाट बघतायत, पण जमिनीचा झुडपी जंगल असल्यामुळे ते लोक एकदम त्या लाभापासून वंचित होते. आता सुप्रीम कोर्टाचं एक रिझल्ट आला आहे आणि त्याच्यात 2096च्या पूर्वीचं जे लोक 1996च्या पूर्वीचे जे लोक ज्यांचा पट्टा आहे हे आहे अतिक्रमणामध्ये नोंद आहे, त्यांना आता त्यांचे पट्टे बनणार आहेत आणि त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळणार आहे.
1996
म्हणजे कुठंतरी एवढ्या वर्षापासून आपण स्वतंत्र भारतात राहतोय आणि या साकोली सेंदुरवाप्यासारख्या या छोट्याशा शहरामध्ये जेव्हा स्थानिक लोकांचे एवढे साधे मुद्दे असतील त्यांचे, म्हणजे आज आपण भारताचे नागरिक आहोत आणि आपल्याला सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत जो अधिकार दिला आहे अन्न वस्त्र निवारा, याची आपण स्वतंत्र भारताचे नागरिक म्हणून आपण हकदार आहोत. पण ते हक्क बजावत असताना जेव्हा Nana Patole सारखे आमदार जर 10-10 वर्ष इथं बनत असतील आणि ते स्थानिकांच्या प्रश्नाकडे जर समस्येकडे जर प्रश्नाकडे लक्ष देत नसतील तर त्यांना त्या पदावर राहण्याचा काय अधिकार आहे? त्यांनी काय विकास केला? दवाखान्याची बिल्डिंग उभी झाली, त्याच्यासाठी पैसे नाही आहे, पाणी पुरवठ्यासाठी पैसे नाही आहे, शाळांना पैसे नाही आहे, रस्त्यांना पैसे नाही आहे. समस्या लोकांच्या एवढ्या साऱ्या आहेत आणि या लोकांचे 6-6, 7-7, 10-10 कोटीचे सुशोभित ऑफिसेस या लोकांनी स्वतःचे बनवले आहेत. स्वतःला स्वयंघोषित मुख्यमंत्री स्वतःला म्हणवतात, पर स्वतःच्या स्थानिक शहरामध्ये, स्वतःच्या स्थानिक तालुक्यामध्ये जर या पद्धतीनं शहरासारख्या ठिकाणचे नागरिक जर एक सामान्य आपल्या 50-50, 25-25 वर्षापासून आपल्या स्वतःच्या घरासाठी जर वंचित राहत असतील तर याच्यासारखं दुष्कृत्य किंवा पाप मी राजकारणात म्हणू शकणार नाही.
बरं, तुम्ही आता शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला आणि कुठेतरी नगर परिषदेची शिवसेनेची ह्या ठिकाणी तयारी आहे अशा चर्चा आहे. तुम्ही नगर परिषद, कारण महायुतीमध्ये आहात आता शिवसेना, नेमकी शिवसेनेची काय तयारी आहे ह्या नगर परिषद किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकरिता, काय सांगाल?
शिवसेनेची तयारी भाऊ एकदम 100% आहे, कारण की इथल्या स्थानिक लोकांना आज त्यांनी सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब आमचे शिवसेनेचे मुख्य नेते, ते मुख्यमंत्री असतानाच त्यांचं काम बघितलं आहे. सन्माननीय नरेंद्रजी भोंडेकर साहेब आज या भंडारा जिल्ह्यामध्ये जर भाजपची स्थिती पाहिली तर आज जिल्ह्यात आमदार खासदार कुठल्याही पक्षात नाही आहे. आज आम्हाला अभिमान आहे की आमच्या शिवसेनेचा आणि एक कर्तव्य कुशल सन्माननीय आमदार भोंडेकर साहेब आहेत आणि ते शिवसेनेचे नेते आहेत आणि 3 टर्मचे आमदार आहेत. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला विश्वास दिला आहे की इथली नगर परिषद त्यांच्या नेतृत्वात आम्ही लढणार आहे. आणि भाऊ आजची परिस्थिती अशी आहे की आज आमची थेट लढत, शिवसेनेची लढत हे थेट काँग्रेससोबत आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही पूर्ण वार्डाची आमची तयारी झालेली आहे. 10ही वार्डामध्ये आमचे नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष उभा करण्याची आमची तयारी झाली आहे. समोर समजा काही अलायन्सचं काही आलं तर त्याच्यातही नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा शिवसेनाच राहील, हा विश्वास मी तुम्हाला या माध्यमातून देतो.
तुमची तयारी आहे नगराध्यक्षासाठी?
हो, माझी तयारी आहे. मला पक्षाकडून आदेश मिळाला आहे आणि मी इथं शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार ही माझी जबाबदारी घेतलेली आहे.
तुम्ही सातत्यानं सांगितलं की बाळाभाऊच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही काम करता, मात्र बाळाभाऊंनी सुद्धा अपक्ष असलेले डॉक्टर सोमदत्त करंजेकर यांच्या सोबत ह्या विधानसभेला काम केलं, मात्र त्यांना पक्षाने, भारतीय जनता पक्षाने त्यांना पक्षातून त्यांची हकालपट्टी केली, त्यांनाही आतापर्यंत पक्षात घेतलं नाही. आणि बाळाभाऊ सध्या नेमकं त्यांची काय परिस्थिती आहे, ते नेमकं कुणाकडे जाणार आहेत, शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत की भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत की नेमका त्यांचा काय प्लॅन आहे असं चर्चा आहे?
सन्माननीय बाळाभाऊ हे मोठे नेते आहेत आणि त्यांचा एवढ्या वर्षाचा राजकीय अनुभव आहे आणि पक्षाने त्यांच्यासोबत जरी काही केलं असेल तरी ऐनवेळी ते पण एक वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. तेही एक चांगल्या दिशेकडे जाण्याच्या मार्गस्थ आहेत आणि निश्चितच ते समोर त्यांची काय भूमिका होईल ते त्यांच्याकडून कळणार आहे. सध्या तरी त्यांचा आशीर्वाद तर आमच्यासोबतच आहे, कारण की एवढ्या वर्षापासून आम्ही त्यांच्याच मार्गदर्शनातून या राजकीय क्षेत्रात पदार्पण केलं आहे.
खूप खूप धन्यवाद राधेभाऊ आमच्यासोबत जुळण्याकरिता आणि एवढी माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद भाऊ.
आहेत. तर खरं तर शिवसेना पक्षाची ह्या ठिकाणी मोर्चा यांनी सांभाळलेला आहे आणि कुठेतरी गेल्या अनेक वर्षांपासूनचा साकोली नगर परिषदेचा असो, साकोली विधानसभेचा विकासाची यांनी पूर्ण ह्या ठिकाणी माहिती तुमच्यापुढे स्पष्ट केली. ह्या निवडणुकीला हे अपक्ष असलेले डॉक्टर सोमदत्त करंजकर यांच्यासोबत होते, मात्र कुठेतरी भारतीय जनता पक्षाने यांना पक्षातून, बाळाभाऊ काशीवार जे माजी आमदार आहेत त्यांना पक्षातून बाहेर काढलं, मात्र कुठेतरी त्यांना त्यांची दखल न घेता आता अनेक महिन्यांपासून ते सध्या अपक्षच ह्या भूमिकेमध्ये आहेत आणि कुठेतरी साकोली विधानसभेची जे आपल्या साकोली नगर परिषदेची जे निवडणूक आहे त्या त्या निवडणुकीच्या तयारीला समोर ठेवून ह्या लोकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि कुठेतरी शिवसेना ह्या नगर परिषद निवडणुकीला 100% आपले उमेदवार, आपले 10ची 10 नगरसेवक आणि नगराध्यक्ष ह्या ठिकाणी उतरवणार आहेत आणि शिवसेना आणि काँग्रेसची खरं तर या ठिकाणी लढत आहे असे म्हणाले. साकोली विधानसभेमध्ये, नगर परिषदेमध्ये भाजपला कुठल्याही प्रकारचं स्थान नाही असा स्पष्ट आरोप यांनी हा सुद्धा या ठिकाणी केला आहे. आपण Zakkas Marathi पाहत आहात आणि आजची ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे सुद्धा मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.